नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील वागदे गावालगत असलेल्या गुजरात आणि महाराष्ट्र राज्याला जोडणाऱ्या मुख्य रस्त्यावर असलेल्या जुना फरशी पूल सध्या गावकऱ्यांना त्रासदायक ठरत आहे. मुसळधार पावसामुळे या पुलावरून जोरदार पाणी वाहत असून यामुळे दोघंही राज्यातील संपर्क तुटला आहे. परिणामी वागदे गाव तसेच परिसरातील अनेक गावांचा दळणवळणाचा मार्ग पूर्णतः बंद झाला आहे. आज दुपारी 12:30ची ही दृश्य आपण पाहत आहात. पुलामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी मोठा अडथळा निर्माण झाला आहे. पेरणीच्या तोंडावर शेतीकामे सुरू असताना शेतापर्यंत पोहोचणे त्यांना अशक्य झाले आहे. शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संताप पसरला आहे. शेतीसाठी आवश्यक खते, बियाणे, साधने वाहून नेणे अशक्य झाले आहे. स्मशानभूमीकडे जाणारा एकमेव हा मार्ग बंद झाल्यानं फरशी पुलाच्या पलीकडे गावाची स्मशानभूमी आहे. पावसाळ्यात अंत्यविधीसाठी मृतदेह वाहून नेणे कठीणच आहे, तर अशक्य देखील झालं आहे. अशावेळी आदिवासी बांधवांना मरणानंतरही शांततेचा अधिकार मिळत नाही, ही शोकांतिका आहे. गावकऱ्यांनी हे दृश्य अश्रूंना पाहिलं असून आमचं दुःख सरकारला दिसत नाही, अशी भावना देखील व्यक्त केली आहे.
वागदे गावा रहिवासी आहे. वागदे ते सायला रुमकी तलाव जाणारो रस्तो आहे. या रस्ता वे वागदे नाला खूप मोठो नालो आहे. अख्खा टोकामे पाणी ही आवे है, या नाला में आवे है. तर ई फरशी बांधली आहे, पण खूप जुनाट फरशी आहे. पेन जाके पाईप फुटी गई है. 5-6 वर्ष वय है, पण ते भी आहे केडे प्रशासन या लक्ष नाही देतो. इंजिनियर पेन करवारी मोदी फिरी गया पेने एक बार भी यावे लक्ष न म्हणजे बांधे न हाजर बांधे न हा. तब रेन जाता हा ते काय कहता हा, सरकार काय है, एको स्थानिक नेतो ही नेते मंडळी केडो ना हवीन काय कहतो. आमा गाव में एक दांदी उखाराम नाईक ते मयत भी गेलो, तर त्याले त्या अंत्ययात्रा बेन दिला की गेला, तावणू ही त्या अंत्ययात्रा जा ना मिली. होता ही बिकट परिस्थिती आहे, पावसाळा खूप म्हणजे खूप त्रास आहे. तर प्रशासनाने यावर लक्ष केंद्रित केला होते आणि या ब्रिज मंजूर केला होते, विनंती आहे.
नमस्कार. वागदे ते सायला हा गुजरातपासून तर खांडबारा जाणारा रस्ता मुख्य रस्ता आहे. इथं दुसरा कुठला रस्ता नाही, हा एक रस्ता आहे की गुजरातला जाऊ शकता. आणि जे आमचे वागदेचे गावकरी आहे ना, बोरचकचे गावकरी, त्यांची शेती पुलाच्या त्या अलीकडे आहे आणि मुख्य मार्ग हा आहे. आणि शेती करायला आमच्या आदिवासी लोकांना शेतीशिवाय दुसरा काही पर्याय नाही. तर आमचे आदिवासी लोक हे रोज शेती करायला पूल ओलांडून त्या साईडला जातात. एका टायमाला जर जास्त पाऊस आला तर पुलावरतून भरपूर पाणी पाहता आणि पुलावरती पाहू शकता मोठे मोठे खड्डे पडलेले आहे. हे आदिवासी लोक स्वतःचा जीव धोक्यामध्ये घेऊन शेती करायला त्या साईडला जातात. आणि एकीकडे इथे पाहू शकता वागदे गावाची स्मशानभूमी पण आहे इथं. तर स्मशान काय व्यक्ती कोणी जर मयत झालं तर हा याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. तिथूनच पूल ओलांडूनच मयत व्यक्तीला तिकडे घेऊन जावं पडतं. तर आम्ही मागच्या वर्षी देखील आम्ही सरकारला मागणी केली होती. तर मागणी केल्यानंतर त्यांनी रस्ता मंजूर तर करून दिला, पण इथे पुलाची पण गरज आहे. तर संबंधित अधिकारी व प्रशासनाला दिसले नाही काय की म्हणजे तुम्ही रस्ता तर बनवते, पण हा पूल दिसला नाही का त्यांना? तुम्ही पुलाची अवस्था पाहू शकता ना, एकदम बिकट आहे. तुम्ही माणूस काय जेमसेम मोटरसायकल जाते, असं तुम्ही फोर व्हीलर तर जाऊच शकत नाही, अशी कंडिशन आहे या पुलाची. तर सरकारला आमच्याकडून विनंती आहे की हा पूल लवकरात लवकर मंजूर करून द्यावा. आणि जे आमचे आदिवासी लोक शेतापासून शेती करायला त्या साईडला जाता, तर पिका पाण्याचे नुकसान नाही होणार पावसामुळे, याची खात्री करून लवकरात लवकर मंजूर करून द्यावा, ही नम्र विनंती.